आपण पाहताय महाधुरळा.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून अखेर देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा झालेली आहे. राज्यपालांच्या उपस्थितीत उद्या आझाद मैदानावर देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. त्यांची आज पत्रकार बैठक झाली राजभवनावर. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासह अनेकांनी राज्यपालांची भेट घेतली. त्यानंतर उद्या संध्याकाळी 5:30 वाजता देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. याचवेळी एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील का, याबाबत मात्र आता संदिग्धता निर्माण झालेली आहे. आपण एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री म्हणून सहभागी व्हावं अशी विनंती केलेली आहे. त्यांचा सकारात्मक प्रतिसाद मिळेल असा आशावाद संभाव्य मुख्यमंत्री उद्या जे शपथविधी घेणार आहेत त्या देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलेले आहे. याचा अर्थ अजूनही एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री होण्यास सकारात्मक अथवा नकारात्मक प्रतिसाद दिलेला दिसत नाही. म्हणजे उपमुख्यमंत्री होण्यास एकनाथ शिंदे हे तयार नसल्याचेच स्पष्ट झाले आहे. त्यामुळे उद्या उपमुख्यमंत्री म्हणून ते शपथ घेणार की त्यांच्याऐवजी दुसरे शिवसेनेचे नेते शपथ घेणार, याबाबत आता प्रचंड उत्सुकता निर्माण झालेली आहे. दुसरीकडे अजित पवार यांनी मात्र मी उद्या शपथ घेणार, उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार अशी घोषणा केलेली आहे. यामुळे आता एकनाथ शिंदे उद्या उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार की नाही याबाबत मात्र प्रचंड उत्सुकताच नव्हे तर संदिग्धता निर्माण झालेली आहे. संध्याकाळपर्यंत आपण याबाबत निर्णय सांगू असं एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनीही पत्रकार बैठकीत सांगितलेलं आहे. यामुळे आता आणखी उत्सुकता वाढलेली आहे. एकूणच एकनाथ शिंदे यांची देहबोली बघता ते मंत्रिमंडळात सहभागी होण्याची चिन्ह दिसत नाहीत. आता ते केंद्रात मंत्री होणार की बाहेर राहणार याबाबत आता तर्कवितर्क लढवले जात आहेत. एकनाथ शिंदे यांनी आपल्या मुलाला उपमुख्यमंत्री करावं असा प्रस्ताव दिला होता, पण श्रीकांत शिंदे यांनी याबाबत 2 दिवसापूर्वीच पत्रकार बैठक घेऊन नकार दिलेला आहे. यामुळे आता केंद्रात मंत्री कोण होणार, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री होणार का, याबाबत उलटसुलट चर्चेला आता वेग आलेला आहे. आता संध्याकाळपर्यंत ही उत्सुकता प्रचंड ताणली जाणार आहे.
मुख्यमंत्र्यांनी बॉम्ब टाकल्यामुळे आता त्याची उत्सुकता वाढलेली आहे.